जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की तुमच्याकडे सरकारची जे काही सरकारी कार्ड असतात, जे काही ओळखपत्र असतात, ते त्याच्यापैकी 10 असे ओळखपत्र आहेत जे महत्त्वाचे आहेत, कार्ड आहेत. आधार कार्ड, pan card वगैरे वगैरे अशी टोटल 10 कार्ड आहेत. ती कार्ड तुमच्याकडे असलीच पाहिजेत, नसेल तर तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी त्या संदर्भातली अडचण येऊ शकते आणि त्याचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. त्यामुळे ती 10 कार्ड कोणती आणि त्याचा उपयोग कुठे कुठे होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही आपला हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लगेच तुमच्याकडे यापैकी जे कार्ड नसेल ते तुम्ही लगेच काढून घ्या. ते कार्ड, प्रत्येक कार्ड कसं काढायचं याचीसुद्धा आपण माहिती सविस्तर सांगितलेली आहे आपल्या चॅनलवरती, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता लगेच सुरुवात करूया. ती 10 कार्ड नक्की कोणती कोणती आहेत ते जाणून घेऊया. बघा, पहिलं कार्ड आहे Abha card. Abha card हे एक हेल्थ म्हणजेच Ayushman Bharat health account number आहे. हे कार्ड आपले आधार कार्डसारखे दिसणार आहे. यात कोणत्या रुग्णावर कोणता इलाज झाला, कोणत्या आजारावर इलाज करण्यात आला, तो कोणत्या दिवशी व कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला किंवा त्याच्यावर उपचार झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणकोणती औषधे देण्यात आली, रुग्णाला कोणता आजार झाला आहे, त्याच्यावर कोणता उपचार करण्यात आला, ती कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला, म्हणजे तो जो व्यक्ती आहे किंवा ती व्यक्ती आहे ते कोणत्या आरोग्य संदर्भातल्या योजनेशी जोडला गेला, योजनेचा लाभ घेतला गेला, ही संपूर्ण माहिती या कार्डमध्ये सेव्ह केलेली असते. त्यामुळे हे कार्ड तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही Abha card काढलं नसेल तर लगेच Abha card काढून घ्या. Abha card म्हणजेच Ayushman Bharat health card, Ayushman Bharat हे कार्ड आहे. तर बघा, या कार्डचा तुमच्यासाठी फायदा म्हणजे काय, तर आपण ज्यावेळी दवाखान्यात ॲडमिट होणार असतो त्यावेळी तेव्हापासून सर्व माहिती यात सेव्ह होते. पुढच्या वेळी पुन्हा आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर या आपल्याला पूर्वीच्या फाईल, चिठ्ठी, कोणत्या इलाज केला या संदर्भातली माहिती सांगायची गरज लागत नाही. तुमच्याकडे जरी Abha card असलं तरी त्यामुळे तुमचे पैसा आणि वेळसुद्धा या ठिकाणी वाचतो. त्यामुळे तुम्ही Abha card काढून घ्या. तर बघा, आता पुढचं आहे आयुष्मान कार्ड. 2 नंबरचं आहे आयुष्मान कार्ड. तुमच्याकडे आहे का बघा, नसेल तर काढून घ्या. आयुष्मान कार्डला गोल्डन कार्ड असेही म्हटले जाते. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याला असे म्हटले जाते. दोन्ही योजना एकच आहेत. त्यानंतर या योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे आयुष्मान कार्ड आहे त्यांना सरकारी आणि रजिस्टर खाजगी रुग्णालयात 5 लाखा रुपयेपर्यंत मोफत उपचार दिले जातात. सरकारी रुग्णालयात दाखल झाल्यानंतर पुढील 15 दिवसापर्यंत सरकार यावर खर्च करणार असते. या योजनेमध्ये कुटुंबातील सर्व व्यक्तींना याचा लाभ मिळतो. ही योजना कॅशलेस असते. उपचारासाठी आपल्याला 1 रुपयासुद्धा खर्च करावा लागत नाही. त्यामुळे तुमच्याकडं आयुष्मान कार्ड असणं फार गरजेचं आहे. आयुष्मान कार्ड काढले नसेल तर लगेच काढून घ्या. त्यानंतर आहे बघा 3 नंबरला e shram card. केंद्र सरकार व रोजगार मंत्रालय भारत सरकारकडून असंघटित श्रमिक कामगार माहिती गोळा करण्यासाठी e shram card तयार करण्याची सुरुवात 26 ऑगस्ट 2021 पासून सुरू झालेली आहे. या योजनेमध्ये गवंडी, सुतार, लोहार, प्लंबर, शेतकरी, मजूर, भाजी विक्रेता, रिक्षाचालक असे भरपूर कामगार नोंदणी करू शकतात. आपणही नोंदणी करू शकता. अशा अनेक कामगारांसाठी श्रमिक कार्ड, e shram card सुरू करण्यात आलेले आहे. याचा फायदा म्हणजे आपल्याला प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत 2 लाखांचा फ्री विमा तसेच अंशतः अपंगत्व आल्यास 1 लाख रुपयांची मदत मिळते आणि पेन्शन योजनेमध्ये लाभसुद्धा मिळतो, शिवाय लाभ मिळवता येतो या संदर्भातली. त्यामुळे हे e shram card तुम्ही लगेच काढून घ्या. त्यानंतर आहे बघा 4 नंबरचं प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन. ही एक ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना आहे, ज्या अंतर्गत ग्राहकाला वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर दरमहा 3000 रुपये किमान खात्रीशीर पेन्शन मिळते आणि जर ग्राहकाचा मृत्यू झाला तर लाभार्थीच्या जोडीदारास 50% मिळण्याचा हक्क देखील असतो. कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून पेन्शन ही आहे. कौटुंबिक पेन्शन फक्त जोडीदारालाच लागू आहे. 18 ते 40 वयोगटातील अर्जदारांना 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत दरमहा 55 ते 200 रुपयापर्यंत मासिक योगदान द्यावे लागते या योजनेसाठी. आणि अर्जदाराचे वय 60 झाल्यावर तो पेन्शनच्या रकमेवर दावा करू शकतो. प्रत्येक महिन्याला एक निश्चित पेन्शन रक्कम संबंधित व्यक्तीच्या पेन्शन खात्यात जमा केली जाते. त्यासाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन ही योजना आहे, ते सुद्धा कार्ड तुम्ही त्या संदर्भातलं नोंदणी करू शकता. त्यानंतर आहे बघा मतदान कार्ड. मतदान कार्ड म्हणजे मतदान ओळखपत्र, यालाच EPIC म्हणून ओळखले जाते, voter ID सुद्धा याला म्हणतात. ज्याचे वय 18 वर्ष पूर्ण आहे त्यांना हे कार्ड बनवता येते आणि याचाच वापर करून आपण मतदान करू शकतो. मतदान कार्डचा उपयोग आपण अनेक सरकारी कामासाठी, दस्तऐवज पुराव्यासाठी करू शकता. हे कार्ड बनवायचे यासाठी कोणती कागदपत्र लागतात या संदर्भातली माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, कृपया ते तुम्ही पाहू शकता. या तर तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल तर लगेच मतदान कार्ड तुम्ही काढून घ्या. वेळोवेळी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी हे मतदान कार्ड उपयोगी पडतं. त्यानंतर 6 नंबरचं आहे बघा आधार कार्ड. आधार कार्डबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तर त्यामुळे जास्त सांगायची गरज नाही. सर्व ठिकाणी आता हे आधार कार्ड विचारलं जातं. एका व्यक्तीला आधारसाठी केवळ एकदाच नावनोंदणी करावी लागते. वेळोवेळी प्रत्येक वेळी तुम्हाला आधार कार्ड काढावं लागत नाही, फक्त ते अपडेट करावं लागतं प्रत्येक 10 वर्षाने. आधार ही प्रत्येक व्यक्तीची आयुष्यभराची ओळख आहे. आधार कार्ड हे फक्त ओळखपत्र आहे आणि ते नागरिकत्वाचे प्रमाणपत्र नाही, तर हे फक्त ओळखपत्र आहे. तर आधार कार्डचे अनेक फायदे आहेत बघा. आधार कार्ड आपल्याकडे नसल्यास आपल्याला कोणत्याही योजनेत सहभागी होता येत नाही. आधार लिंकिंग, DBT linking हे योजनांचे पैसे येण्यासाठी आधार लिंकिंग असणं फार गरजेचं असतं. स्कॉलरशिपचे पैसे येण्यासाठी मुलांचे, विद्यार्थ्यांचे लाडकी बहीण योजनेचे जे काय योजना असतील त्यासाठी आधार कार्ड लिंकिंग असणं फार गरजेचं असतं. बँकेसाठी, बँकेमध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी आधार कार्ड फार महत्त्वाचं असतं. आधार आणि पॅन, बँक आणि आधार लिंकिंग हे फार गरजेचं आहे सध्या. त्यामुळे तुम्ही आधार कार्ड काढलं नसेल तर आधार कार्ड काढून घ्या. पॅन आणि आधार लिंक केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. त्यानंतर आहे बघा pan card. Pan card म्हणजे भारतीय करदात्यांना जारी केलेले एक फिजिकल कार्ड आहे. पॅन कार्ड हे ओळखपत्रक दस्तऐवज म्हणून काम करते. पॅन कार्ड हे भारतीय आयकर विभागाने जारी केलेले एक आवश्यक अधिकृत दस्तऐवज आहे. बँक खाते उघडणे, जमीन खरेदी विक्री करणे, कर्जासाठी अर्ज करणे अशा प्रकारचे व्यवहार करण्यासाठी पॅन कार्ड आवश्यक असते. पॅन कार्डवर आपले नाव तसेच आपली जन्मतारीख आणि 10 अंकी क्रमांक असतो. यामध्ये अक्षरे व अंकसुद्धा असतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी पॅन कार्ड विचारलं जातं, त्यामुळे पॅन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर 8 नंबरचं कार्ड आहे बघा रेशन कार्ड. तुमच्याकडे जर रेशन कार्ड नसेल तर रेशन कार्ड तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. रेशन कार्ड काढण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि नसेल रेशन कार्ड तर लगेच काढून घ्या. रेशन कार्ड हे भारतातील अधिकृत एक ओळखपत्र आहे. आपण याचा वापर रहिवासी पुरावा म्हणून सुद्धा करू शकतो. रेशन कार्डला शिधापत्रिकासुद्धा असं म्हटलं जातं. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत सार्वजनिक वितरण व्यवस्थेकडून अनुदानित अन्नधान्य खरेदी करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना रेशन कार्ड जारी केले जाते. रेशन कार्डाचे अनेक प्रकार आहेत. आपल्याला बँकेत खाते खोलण्यासाठी, नवीन LPG gas connection घेण्यासाठी, शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्डचा उपयोग केला जातो, ते विचारलं जातं. आपल्याला आपले रेशन कार्ड ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करता येते आणि रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला मोफत रेशन दिलं जात नाही. त्यामुळे तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर रेशन कार्ड लगेच काढून घ्या. त्यानंतर बघा पुढचं आहे 9 नंबरचं कार्ड, सरकारी kisan credit card. तर बघा kisan credit card म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या शेतीसाठी अल्प मुदतीचे कर्ज घेण्यासाठी भारत सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली योजना आहे. ज्या शेतकऱ्यांकडे kisan credit card आहे त्याला विविध बँकामार्फत अल्प मुदतीचे कर्ज दिले जाते. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना किसान कार्ड दिले जाते. त्यामुळे तुम्ही किसान कार्ड लवकरात लवकर काढून घ्या. आता 10 नंबरचं कार्ड आहे बघा job card. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्याअंतर्गत बनवले जाणारे कार्ड म्हणजे job card, जे ग्रामीण भागातील कुटुंबांना आर्थिक रोजगार मिळवून देणारं कार्ड आहे. या योजनेअंतर्गत काम मागणाऱ्या लाभार्थ्यांना अकुशल रोजगार पुरवला जातो. यामध्ये 100 दिवसाची रोजगाराची हमी केंद्र सरकारची आहे. job card कसे मिळवायचे, जॉब कार्डचे अधिकार कोणते कोणते आहेत या संदर्भातली माहिती आपण यापूर्वी दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. तुमच्याकडे job card नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. आणि मित्रांनो आता एक ताजं ट्रेडिंगमध्ये सध्या सुरू असलेलं ॲग्रीस्टॅक योजनेतलं फार्मर ID किंवा किसान ओळखपत्र हे जर तुमच्याकडे नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. अशा प्रकारे आपण 10 बघितले, पण त्याच्यामध्ये एक ॲड झालेला आहे kisan card, farmer ID हे अशा प्रकारचे 8 कार्ड तुम्ही काढून घेणं गरजेचे आहे. तुमच्याकडं हे कार्ड असलेच पाहिजेत. तर व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, कोणत्या कार्ड संदर्भातली माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. त्याचा व्हिडिओ लिंकमध्ये देईन किंवा त्या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ बनवून आपण तुमच्यापर्यंत पोचू. त्यामुळे लगेच आज या संदर्भातले जे जे कार्ड आहे ते काढून घ्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.